ऍक्च्युली आम्ही सकाळी सकाळी निघणार होतो, पण आम्ही उठलोच दुपारी. तर सौ के स्पीड पे चल रही है ये, अभी रुकने के लिए ब्रेक नहीं लगाएगा, उधर सीधा जाके पेड़ पे ठोक दूंगा.
नहीं दबाना था.
टाकलो कोण?
मुलगो असतो त्यांना पिंक कलरची पोरींची चप्पल घातलेली असतली.
पाच सीटर गाडीमध्ये आम्ही सात सीटर बसलोय. Hey guys, what's up everybody, welcome back to another vlog.
आडे नाही, आडे नाही.
तर आज आम्ही चाललोय सिंधुदुर्गच्या सिंधुदुर्गच्या राजाचं दर्शन करायला आणि आमच्यासोबत आज नवीन दोन ऍड झालेत.
हा, म्हणजे मध्ये बसलाय ब्लॉग मध्ये येण्यासाठी. अरे
आकाश वणकर फेमस झाले, चारशे हा क्रेडिट घ्यायला माणसं.
आमचे दोन ब्लॉग काय फेमस झाले, क्रेडिट घ्यायला माणसं यायला लागली.
बाईक घेऊन जा, बाईक घेऊन जायचं.
ओके ठीक आहे, चला आम्ही चाललो, आम्ही निघतो.
नको.
ऍक्च्युली आम्ही सकाळी सकाळी निघणार होतो, पण आम्ही उठलोच दुपारी, तर त्यामुळे आता आम्हाला निघावं लागतंय. किती वाजले?
दुपारचे सव्वा एक वाजले.
दुपारचे सव्वा एक वाजले. थांब दाखव दाखव.
एक वाजून फक्त पंधरा मिनिटं झालेली आहे.
हा ओके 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 ठीक आहे, चला आता आम्ही निघतोय.
पंधरा मिनिटं आपण कुडाळला पण पोहोचू.
आम्ही पुढे जाऊन शंभर टक्के भेटू. निखिल दादाची गाणी ऐकत
अरे आम्ही किती मिनिटात गेलो साहिल? बारा मिनिटात बाईकने.
बारा मिनिटात नाद करते काय? हा येस, चला चला.
नाद करते काय?
नडू नडू नडू.
घेतली बरं का शाईन एस पी
हे बघ जी वॅगनार.
हा जी वॅगनार. अरे होय, माझी बायको येणार आहे उद्या.
ए
कोण रे? हा मेन मेन येईल तेव्हा कर. आता आता माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं.
आपटू साईडला
Drip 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 drip.
भाई, ये गाड़ी सौ के स्पीड पे चल रही है, ये अभी रुकने के लिए ब्रेक नहीं लगाएगा, उधर सीधा जाके पेड़ पे ठोक दूंगा. क्या मोटिवेशन दिया है भाई, क्या
आपके सामने जो लाल बटन दिख रहा है, हाँ दिख रहा है, दबा दिया दबा दिया, नहीं दबाना था.
दबा दिया. बबन टू टाइम्स बबन.
अच्छा बबन बबन, अरे नहीं एक बारी बबन.
अरे नाही, एक ही बार. हा तो एक ही बार बबन. तो सुनिए बबन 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 नहीं, बबन बबन एक ही बार बबन. तू माझा भाऊ आहेस, समजलं ना?
हा तुला मी पाचवी मधून असल्यापासून ओळखतो.
तू माझा भाऊ आहेस. अरे हो आकलो कोण?
तू माझा भाऊ आहेस, माझा.
ए ए
होतो म्हणून मी ओळखतो जातोय.
ए पोलीस त्याच्या ओळखीचे आहेत पोलीस.
भाई तो डॉनला ओळखतो, विपुल डॉनला.
<laughs> मोयकरांचा. ओके बाय बाय. आम्ही आता जातोय ऑन the way, direct भेटू कुडाळमध्ये.
ए टोकशील समोरच्या.
आता आम्ही कुडाळात पोहोचलोय.
काकीला नको रे बहीण रे.
हा तुझी काकी आहे का?
अरे संभाड्याची गाणी ऐकून अशा भक्तिमय अशा
थांब रे थांब रे, नको रे.
कशी माणसं आहेत, शिव्यावाली गाणी ऐकतात आणि देवाला
वातावरणात आम्ही
तोबा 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 तोबा
भेटायला जातात.
काय माणसं आहेत ब्रो.
तोबा तोबा. अरे भाई मेरे पे फोकस मत कर.
हे कुडाळचं ट्रॅफिक म्हणजे ना स्टोक्स.
कभी मुंबई में आओ बेटा, समझ में आएगा.
हा ना, हबीबी come to Mumbai.
Come to Mumbai. हा मग तू म्हणतो ना काय गाडी मध्ये
काय मेले मुंबईचे.
काय मेले मुंबईचे तुम्ही नोकऱ्यांसाठी तिकडे देता, कळालं काय?
ए गाडी ए हो, गाडी लावतले मध्ये आणि मध्ये चलत जाते घरात त्याच्यापेक्षा.
नाहीतर काय,
ठीक आहे,
जेवढ्या जागेत तुम्ही वीसच्या स्पीडवर असता ना तिथे मुंबईची पोरं ड्रिफ्ट मारतात, ड्रिफ्ट
काय करतात?
चपाट एक चापट मारून जातात.
मारतात.
घे घे दाखवतो दाखवतो, चल व्हिडिओ करते दाखव तुला.
हा
हा दे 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 भाई. हा बघूया ते इकडे.
डायरेक्ट कुडाळ पोलीस स्टेशन चल. वाव बंधो
बघ मयूर कसल्या घाणेरड्या शिवाय देतो बघ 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 बघ.
पुण्याची ट्रिप आणि काय काय म्हणजे काय गाडी आहे. वाव दिसली नाही दिसली.
सेवन डबल ओ.
हा रस्ता ब्रो, रस्ता पार्ट आहे माझा ब्रो. असा इकडनं लेफ्ट मारला ना, इकडनं लेफ्ट मारला ना, इकडनं लेफ्ट मारला ना.
जसं जसं जवळ जसं जी आतुरता आपली वाढलेली दिसते बघू शकतो आपण.
बरोबर. हे बघा, याच्या अंगावर काटे आले बघा बघा
हा हे आता क्षणी
कुठले गाडी दाखवतोयस तू?
काटे.
अंगावरचेच दाखव.
आपण समजा गेलो आणि सिलेंडरची टाकी आपटली, सिलेंडर फुटला.
काय नाही, आपली गाडी सीएनजी होणार ना, अजून बूस्ट नाही पडेल. सेमच तर गॅस आहे.
बारा मिनिटं होतो ना?
लॉजिक लॉजिक
बारा मिनिटात मग दोन मिनिटात जाणार. डायरेक्ट ढगात. चल चल बेटा चल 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 निकल.
टू व्हीलर वाले ना
वरती गाडीला जागा नाही भेटणार. हा
नाही भाई भेटणार शंभर आणि एकशे पंचवीस टक्के कशी नाही भेटेल जागा.
पहिली गोष्ट जागा मिळते, माणसं भेटतात.
ये आतमध्ये सर.
हा ऐका व्याकरण.
रन या.
आता मी आलोय बघा, आता डायरेक्ट आतला घेतो शॉर्ट आणि तुम्हाला दाखवतो माझी बबलू फॉर्च्युनरच्या बाजूला आहे म्हणजे कसं.
चल चल लवकर चल लवकर चल.
लवकर कसला
चल बाय बाय बिड्डा बाय. आता आम्ही पोहोचलोय कुडाळमध्ये. Let's go. चप्पल काढायची नाही का?
कशी आहे मूर्ती, कशी आहे? एक नंबर ना. यावर्षी जो पाय आहे ना, पाय सोन्याचा आहे पाय. हे हे काल येऊन गेलो म्हणल्या.
ते काय सांगतो, तो पण होता माझ्यासोबत.
तू होते सोबत?
तू पण नगर गेला
मग आम्ही काय होतो तेव्हा?
मामाकडे गेला.
अरे पण तू सांगला आत्तेकडे गेले म्हणान.
तिकडे गेलो नंतर.
हे बघ,
नाश्ता कशा
बघितलं, सवय सवय गेली नाही पोपट.
गुळूळ का पोपट
सॉरी चिमणी.
म्हणजे इतका व्हिडिओ बनवतो तिकडे उ- उड्या मारून मारून तिकडे गणपतीचे मस्त की शॉर्ट्स घेतले.
साहिलला
आता संध्याकाळी आपण बघू शकतो रील्स टाकणार आहे, टाकणार आहे की नाही?
गणपती वैतागला हसून हसून.
हसून हसून हो, पण असून दे, जे काय करतोय त्याने गणपतीने त्याला साथ द्यावी त्याच्या यशस्वी वाटचालीसाठी. अरे अ- असं नको करू रे.
त्यांनी आपली सोय केलेली आहे. कशासाठी केली माहित नाही, पण केली आहे.
काय म्हणतो तुला माहिती आहे का?
नाही माहित.
तर आता आमचं दर्शन करून झालंय. आता आम्ही कसं आगमनावेळी व्हिडिओ बनवला नव्हता, पण विसर्जनावेळी शंभर टक्के व्हिडिओ बनवणार. एकदम पॉवर रील येणार, पॉवर.
लास्ट इयर तसं बनवलेलं
ओके, लास्ट इयर जसं बनवलं तसं.
हे का दाखव, हे का दाखव, हे का दाखव, अरे अरे एका दाखव, एका दाखव थांब.
का आला?
अरे एका दाखव, एका दिसत व्हिडिओ मध्ये.
चल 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 चल, मेसेज दिलो. ए जाऊचा खया, खाऊचा खया.
बघूया आता कोण देणार वा काय.
वय, हात वर केले. आ, जवाय, जवाय.
ए ए ए मच्छर मारशील ए.
गाड़ी में एग्जॉस्ट लगाया जा रहा है. अभी नीचे गैस भी आ जाएगा, तो जल्दी से जल्द ट्रेन छूटनी नहीं चाहिए, इसीलिए याच्यासाठी आम्ही पाठीची गॅस लावतो लाव सीएनजीचो आणि मस्त की बूस्ट घेऊन प- बारा मिनिटं लागायची. आता नि मग बघूकच नको, म्हणजे दोन मिनिटात आपण पोहोचतो. म्हणजे गाडी जर समजला, आता गाडी जर ह्याच्यात इली असं आपल्या कुडा गेली आणि जर आपण कसा सोडूचा असला ना, तर आम्ही जेव्हा गाडी त्यांना सुटली ना, दोन मिनिटं जेव्हा म्हणजे अनाऊन्स करतली बाबा गाडी इलेली आहे दिसता, मग तेव्हा आम्ही त्यांना सुटतलो घराकडनं, पटकन पोचतलो. असो ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर आम्ही मागवलेलो असा, त्यासाठी सगळा चाललेला मुंबईकरांसाठी. मुंबईकरांची गैरसोय होता नाही, त्याच्यासाठी आम्ही सगळा या सगळा करतो. तरी पण तुम्ही लाईक सबस्क्राईब करा तुम्ही SAHIL SAWANT ब्लॉग्सला, कारण काय तो खूप मेहनत घेतो. हे बघा, स्वतःची गाडी म्हणून अशी मानली नाही त्याने. खर्च बेफाम केलाय, यावं लागतंय हॉटेल बारामतीला.
खर्च कुठे केलं तर आपण
धन्यवाद. काकांनी काहीतरी बोललं पण ऐकायला नाही आलं आपल्याला.
ऐकलंय ऐकलंय, हे आवाज गेलो.
ऐकलं तर काम करतोय आपण, कुडाळला आलोय. कुडाळ राज हॉटेल कडून सरळ येताना आपण जेव्हा मग कणकवलीला जातो त्या दिशेने यायचं आहे सर्व्हिस रोडला. तुम्ही बघू शकता मारुती सुझुकी आणि ते कोणतं घर दाम दाम दाम, अरे दरवाजा बंद.
अरे बाबा, त्या दुकानाचं नाव सांग, माझं आहे का सांगतो.
स्वामी कार एक्सेसरीज, इथे तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला हे काका तुम्हाला मदत करतील. हे हात काढणार मदत
मदत करतील म्हणजे कशासाठी सांग.
जर तुमचं काय तुटलं नसेल तर तोडा आणि इकडे या,
म्हणजे इकडे या, यावं लागतंय.
पण या ना की शंभर टक्के
स्वामी कार एक्सेसरीज यावं लागतंय बाबा, यावं लागतंय. ए वन काम या ठिकाणी करून देतात. या ठिकाणी अल्टो पण आहे, अल्टोला एकदम मस्तपैकी मॉडिफाय केलेलं आहे. आणि आमची जी वॅगन आहे, तर बघू शकता.
जी वॅगन
SAHIL SAWANT, तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल, कामाबद्दल? भावाचं लग्न ठरलंय भावा, यावं लागतंय. काय झालं म्हणजे तू असं काय करतं म्हणजे लग्न बोललं तसं काय झालं?
ना. आता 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 झाला ना, मोठं झालं ना आता, मोठ्यांमध्ये फिरतो आता, मोठ्यांमध्ये फिरतो.
अरे हा सॉरी सॉरी. तरी मी म्हणलं आपण ती चौघांना जाऊया म्हणून, घेऊन नको येऊया, तरी पण तुम्ही म्हणलं
जाऊन दे रे, अजून पण लग्न झालं नाही ना अजून.
जाऊ नाही, जाऊ दे.
काय मयूर, बरोबर ना? असं नाही बघ,
काय मला काय नाही बोलायचं, माझ्याकडे कशाला
अंबाबाईचे
तो बघतोय, तो बघतोय काम कसं करतात ते.
दाखवतो कोण मी ना? हा
तुझंच चाललंय
बरोबर आहे, मा-
बस.
अर्धा मालक आहे ना गाडीचा मी.
काय टायर सांगितलं, काय सांगितलं आता म्हणजे काय?
टायर दिले दोन टायर दिले, दोन टायर मला. आणि युट्यूबर येतात रे अजून विराज भेटे.
कोण? विराज वेटे.
हो.
काय म्हणजे प्रमोशन व्हिडिओ करू घेता. आम्ही हा गिअर नॉब चेंज केला, आता जरा मस्त वाटतंय, म्हणजे असा मस्त वाटतंय, म्हणजे
बोल ना आता, मगाशी जो डायलॉग मारलास तो बोल ना, कसं वाटतंय?
बोल ना.
मस्त वाटतंय, गारगार वाटतंय.
नाही नाही काय केल्यासारखं वाटतंय? हा भाई ही कोणती सहा सीटर आहे?
मॉडिफाईड
नॅनो.
टेम्पो येतो ना, टेम्पो माहिती आहे?
हा काय बोलतो
ह्याचा
cinematic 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 cinematic
tempo त्याला हे बसवलंय.
जागा ठोकू का तुम्हाला?
शी, एवढी घाण चॉईस आहे त्याची.
काय जोक होता, हाई शपथ,
काकांना डुबणार तू यार.
अरे
काय जोक होता.
रे
हा बोल ना, बोल ना, बोल ना, बोल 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 बोल. चला आता मी घरी चाललोय आणि
ए लाव ना, हे लाव ना, काय
घरी नाही खायला द्यायला पाहिजे.
घरी जाऊन डायरेक्ट झोपणार मेरी बबलू.
पालखी निघाली, हे लाव, पालखी ना, हे लाव ना, आम्ही निघालो, हे लाव ना, लाव ना, ते लाव.
घरी जाऊन झोपणार नाही, झोपणार नाही आता, घरी जात नाही.
होय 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 घेऊया थांब.
आणि कदाचित आम्ही आता खायला जाऊ. अं, मयूर सावंत यांचं लग्न पण, सॉरी आकाश वनकरचं लग्न पण जवळ आलंय, त्याचबरोबर मयूरचा आज पगार पण झालाय, त्यामुळे दोघांपैकी कोणतरी आम्हाला पार्टी शंभर टक्के देईल असा माझा विश्वास आहे.
आणि ह्याचा काय?
ये सोटके का क्या?
नाही नाही, मी काय सांगतो, आकाशला आता ब्रेक देऊया.
हा
आकाशची आपण घेऊ पार्टी, ठीक आहे, मोठी घेऊ.
बबलू नवीन आलाय. मयूर तर देतच असतो.
मेन म्हणजे काय माहितीये, मयूर तर देतच असतो बोलतो.
अरे लग्नात मागशीत रे.
शी
लग्नात लग्नात मार्क्स
पार्टी पार्टी
मयूर तर देतच असतो.
पार्टी. आता ह्या- ह्याला ह्याला घ्या बघ.
याला घ्या.
नाही भाई, बबलूने, मी काय सांगतो, बबलूने लिंबू सोडा द्यावा, ठीक आहे, आणि हे मयूरने काहीतरी खायला द्यावं.
लिमलिटची चॉकलेट. चालेल.
काय टपरी बघ रे सगळं.
चाललाय बघ. शी रे, कसलं घाणेरडं बघितलं कालच्या ब्लॉग मध्ये जे बोललं ते खरं होतं की नाही?
कसला कसला बा
हे लोक वीस रुपयामध्ये आनंद
वीस रुपये वाला, वीस रुपये वाला,
रुपयात काम आहे याची
शोधतात,
वीस रुपये वाला.
करून टाकतो वीस रुपयात.
बघितलं?
तुला कोणती पाहिजे?
आणि आम्ही आणि आम्ही प्रोटीन शोधतोय ब्रो.
तुला कोणती पाहिजे? तुला ब्रँड सांगून ठेव.
इज्जत आहे की नाही समाजात?
नाही नाही, चुकीचं आहे,
यांच्या दोघांचा मला ब्रँड माहिती आहे.
ओ My God, God म्हणजे देव,
चुकीचं आहे.
भाई ये सच बोल रहा है, बहुत सच बोल रहा है भाई.
नाहीतर काय. हा बघितलं बघितलं काय.
हे बाई असा बाजूच असतं ऐक.
मयूर बोल माशाला पोहायला.
आणि
आणि पुढे समजून घ्या.
टुन टुन टुन.
थोडं समजून घ्या. टिंब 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 टिंब.
बटिंग बटिंग.
चला बाय बाय, भेटू आपण आता काहीतरी खायला गेलो काय शंभर टक्के भेटू मेरी बबलू.
ए डिस्कवरी, ए रेनबो,
आणि त्यानंतर आम्ही घरी जाऊ आणि घरी जाऊन झोपणार. डायरेक्ट संध्याकाळी भेटू आता. संध्याकाळी म्हणजे अं, संध्याकाळी म्हणजे कधी? संध्याकाळी म्हणजे आरतीला या म्हणजे अं, म्हणजे आरती आम्ही केलीच नाही, म्हणजे दोन दिवस आरती चुकली आहे कारण हा.
ए बाबा बाबा बाबा, आरती रागवली आमच्यापासून
तर आता आम्ही आज शंभर टक्के आरती करणार आणि ती तुम्हाला दाखवणार ब्रो. ओके तर हा येस येस म्हणजे एकदम cinematic shots.
एकदम काच काचा करून खूप मध्ये दाखवणार चुकीच.
Yes yes yes.
आणि तुम्हाला दाखवतो बुलेट फायरिंग कशी होते. केळी भेटू दे फक्त प्रसादाला म्हणून सुपला शॉट.
हा हा येस येस. हा प्रसाद प्रसादाला केळी भेटले ना शंभर टक्के तुम्हाला दाखवतो की.
आज केळीच भेटणार आहे तसं पण आज आहे ना.
आज आचरेकरांच्या प्रसादला केळी भेटली ना तर बघ.
हा पण ठीक आहे, प्रसाद प्रसादला केळी भेटली पण मयूरला द्राक्ष भेटली.
हा
आज केळीच भेटणार आहे.
आज उपवास आहे ना.
आज केळीच भेटणार आहे. आज उपवास आहेत ना.
ए
आज एकादशी, आता ब- मठात भजन असतं ना,
हे असला आरती असेल ना. आज ऑन रोड फायरिंग होणार आहे बघ, फुल खुल्ला फायरिंग आज.
अरे yes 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 okay. वो सब ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवू आणि कच करा कर खूप.
ए ते लावणार आहे, आम्ही निघालो लावणार. फ्रेंडली फायर पण होणार. ए आम्ही निघालो समजला मयूर
Bye bye.
पळालो तो बघ, समोर तो तो बघ कसं बघता बघ.
I शपथ बघ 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 त्यांची स्पॉटिंग बरोबर नाही भाई. मी इतक्या असं दोन किलो गेले असते.
काहीतरी चालला पण होय मध्येच काहीतरी एवढी घारी उड्या मारतात कशात जाऊन बघूया काय
गाडीत यायचं कोणतरी बाय. नको नको,
उत्खनन कर आई जवळ येतात, जवळ येतात.
होय रे हे बघ
हे समोरून गाडी येता
नाही हे पण बघ.
रे गाडी.
चला बाय बाय.
वनस्पतीची.
काय थांबूया थांबूया काय?
अरे काहीतरी आहे बघ, हे बघ ना, हे आतडे बितडे काढून खातात हे बघ.
अरे ते हे जी कोंबडीवाले आहेत ना इथे का बाजू.
हा बघितलं.
हा
आणि तुम्ही येणार.
केवढं सिरियस मॅटर होतं जाऊ.
पण मुंगूस दिसलो ना रे, मुंगूस दिसत नाही.
मंगू दिसलो, मंगू दिसलो की दिवस चांगला होता.
मग आपल्या वाडीत एकच हा मयुरक दाखव. अरे म्हणजे क्रिकेट मध्ये कशी मुंगूस बॅट, तसं आपल्या वाडीत मुंगूस.
अनिकेत सावंत.
आता मयूर नको करू
गाडी जायचा
नाही तो गाईज शपथ. Thank you मला for saving my life.
ए काकी माझा काकी माझा नेम कोणाला लाव नको नको, भरपूर झालं जाते साईडने.
Yes.
काकी उडवून गाली.
सगळ्यांचा इन्शुरन्स तर घालवलाच असता.
ओरस मध्ये जरा ओरस मध्ये पण जे लोक आहेत जे बघतायत त्यांनी जरा ओरस मध्ये चांगलं हॉटेल टाका.
भाई तुम्ही ओरस मध्ये राहता, पुण्यामध्ये नाही राहत. दुपारची तरी जरा दुकानं चालू ठेवा ना.
हा
गरीब माणसांना नाश्ता करायचा असतो ते पण नाही भेटत आहे.
पण तू पुण्याचं का नाही बोललास?
हा पुण्याला दुपारी माणसं झोपतात ना.
पुण्याचं का बोललास?
विचारायला हा पुण्याला जाऊन आलाय.
अच्छा अच्छा.
काय पुणे
दुपारची माणसं झोपतात.
काय बंद असता पुन्हा चालू असता.
कोण बोलला?
हा
कोण बोलला? अरे मी स्वतः जाऊन जातो इतक्या वेळा.
तू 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 दुसऱ्या पेठ तू
तू तू बुधवारच्या बाजारात जात
तू म्हणजे बुधवारच्या वाड्यात तुम्ही तू कशा गेला ते सांग, जेव जाता तर
काय? तू कसं दुःख गेलोय? माका सांगितलं नाही घराकडे फोन करून की बबलू गेलो शोधून घेऊन ये म्हणून.
मग तू थंय कसं काय इलस?
हा अरे सांगितलं मी
अरे पण थंय कसं काय तुका डायरेक्ट थंय कसं काय इलस मला सांग.
डायरेक्ट नाही, विचारत विचारतच येणार ना मग.
विचारू कोणा विचारू अरे तू हा अरे ऐक तुझ्या
अरे विचारलंय कोणाची, थांब थांब, मी मी फक्त एवढाच विचारलंय, तकडे कोणाक तुझं नाव नाही माहिती. मी म्हटलं एक मुलगो असतो त्यांना पिंक कलरची पोरींची चप्पल घातलेली असतली, <laughs> तसं कोण असतात तर शोधून द्यावा म्हणून.
लावली काय रे?
एक असते ही जी ब्रँड असते आणि दुसरी असते ही.
साठी म्हणून दोन तवशी घेतलेली आहेत. निखिल जरा मिरची.
अजून मिरची घ्यायची.
ओके.
पाव
हा हात दा
चप्पल घेऊन येतो
बबलूसाठी स्पेशल घेतलेली आहे.
<laughs>
खूप होता.
हे बबलू चप्पल घ्यायला गेलाय.
मी चप्पल घ्यायला गेले ब्रो. कारण
चालतो बघ ना कसा चालतो बघ कसा, झूम कर.
नाही नक्की भांडुपला राहतो की कुर्ल्याला राहतो?
हा मानखुर्दला राहतो.
कुर्ल्याला राहतो की
फोर थ्री.
ए घेता काय तू?
होय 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 दोन चांगले बघून दे. चल पोमा का दे.
हे ती कारली पडली तू उचलून ठेव.
पाच वडापाव, एक दोन तीन चार स्वतः पाच आणि आणि भजी ना ओव्हरऑल रे तुला वाट चालेल.
भजीवालो कोण हा?
म्हणजे बाई
दोघांचे पण लग्न होणार आहे आता लवकर लवकर.
लवकरात लवकर लग्न होणार आहे.
चला ये रिकामी झालं काकांका हय ऑर्डर दे.
कोपरा प्लेअर ॲज ऑलवेज. म्हणजे जिंदगीमध्ये कॅम्पिंग करणे कधी आम्ही सोडली नाही, ते बीजीएमआय असो किंवा रिअल लाईफ.
भाई कोपऱ्यात कोण
येतो हा काय म्हणतो नंदू, नंदू तो ब्रीड काय ब्रीड काय नाव होतं ते
ए भजी रे भजी
नंदू भारी आहे.
नंदू तुझ्या ऑफिस मध्ये.
त्याचा पण गणपती होता, आता त्याने विसर्जन वगैरे केला सात दिवसामध्ये आणि आता मुंबईला असेल तो मे बी.
होय होय
अच्छा
काका भजी आलेली आहे. थांब ना, चटणी तर का सुका खाणार आहे?
चटणी नाही अशीच.
चटणी नाही येत. हा मग मी ओळखतो ना. हे ठेवले हरामखोरांनी ठेवलं तर तोपर्यंत.
चल.
नमस्कार आकाश दादा,
हा,
good evening.
Good evening after a long time.
काय मग नवीन रूम म्हणजे अरे नवीन रूम मध्ये झोपून कसं वाटलं?
नाही, मी नाही झोपलो, तो झोपलेलो.
मी हा झोपलेला
झोपलाच नाही राहिलो नवीन रूम मध्ये, मी झोपलेलो.
कसा अनुभव होता तुझा?
भाई सगळीकडे पहिला मी अनुभव घेतो मग मित्रांना.
अरे काय काय खाली हा? काय तुमच्या गावाला एवढं चिखल आहे?
तुमच्या गावाला?
हा म्हणजे आ- इथे रे रस्त्याला.
हा, काय करता
मोठे मोठे गाड्या लागतात, त्याच्यामुळे ते चिखल झालेला आहे, समजलं ना?
अरे हो, असंच ना रे.
आता आम्ही म्हणजे मी उठलोय आणि आता आम्ही आरतीला चाललोय.
हे हे उठलाय रे,
ह्याने याने याने लेट केलं
चार तास झोपून उठलाय, चार तास, चार
उठलाय रे.
त्यामुळे आता किती वाजले?
तास
किती आता वाजले
या गावी बघ, सात दहा झाले,
वाजले बरोबर
सात दहा वाजता आम्ही सात तेरा वाजता आता
सात बारा, सात तेरा.
सात चौदा.
आम्ही चाललो आरतीला. Okay, bye bye.
ये हॅलो व्हिडिओ माहित आहे ना?
टाकू का? पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
कोणाची आहेत ती? कोणाची आहेत?
बबलूची नवीन चप्पल.
कोणाची आहेत ती? कोणाची आहेत?
बबलूची नवीन चप्पल.
पंचवीस पंचवीस गो.
कम
थांब थांब टिको लावायचा.
काय म्हणजे म्हणजे हो बघत नाही काय करतोय विचारता.
काय काय करत?
सुशांत
अरे काय विचारलं तुका?
सुशांत काय रे सुशांत बाहेर
बाहेर गेलो.
लटकलो होय.
बाहेरचा किती
पंकज वनकर काय? पंकज वनकर बाजारात काय करता?
पंकजा बाजारात.
अडे गेल्या आरती कर सोडून.
वनकरच. स्विंग बरोबर ना, प्रॅक्टिस नाही.
आई ग.
थांब जरा एंड पर्यंत बरोबर होतो.
ओके, अंडी मंडी अंडी.
वा
म्हटलं.
पूर्ण कर.
आ.
भारी काय आपण डाव्या हातान विचार कर, माणसं उजव्या हाताक एवढा जमत नाही. काय मला शी कसलं
ते
अरे दाखव,
पिडोफाईल
काय मेले शी रे.
अरे मी घेऊन दाखवते असं हलो घेता का माका बघतोय डाव्या हातीन हलो घेता दाखव बघ, मग हलो घेता का बघतोय.
पिडो. कसो कसो कसो
बघ झोप आहे त्या बघ काय.
व्हिडिओ समजलं काय?
अरे लव
ढकल ढकल,
लवकर लवकर
आम्ही इथे पोहोचलोय.
थोडी ढकल
हे लवकर लवकर.
नाही होता.
ढकल.
लवकर लवकर.
हा बस.
अरे तू यावं नको. हा
किती जण आहात रे? एक दोन तीन चार पाच सहा सात पाच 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 सीटर गाडीमध्ये आम्ही सात सीटर बसलोय आणि आम्ही चाललोय राज गेम प्ले.
तुमच्या नीला आले.
आम्ही इकडे डबल सीट बसलोय, म्हणजे इज्जत आहे समाजात.
कसं वाटतंय?
ओ भाई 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 भाई.
खया फोन. ओके, तर फोन पडला होता. तुला काय म्हणायचं काय म्हणायचं?
स्वतःच पाडता, जितके वेळा पाडता स्वतःच पाडता.
मला काय म्हणायचं नाही, तू डोळ्यावर किती फ्लॅश मारतो.
काय नाही या ना.
हा ठीक आहे, याच्या डोळ्यावर खैलो हेलो मरे.
त्याच्या डोळ्याच्या
मारू फोकस.
ह्याला हा काय झाला?
आ साहिल म्हणतो, अरे
हा.
चला guys, bye bye good
motor कसं?
Bye bye tata.
night, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या परत भेटू. उद्या जाऊ कणकवलीला. ए नको ना.
अरे माझा गेअर घुसलो मोच्यात.
आई रे शी रे ना. शेवट कुणी बघू नका. Bye bye.